समोर. तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहे Vikas ji Shinde. अ, यांनी अक दहा वेळेस अ, बारा ज्योतिर्लिंग यात्रा पूर्ण करून आता अकरा वेळेस मा अ, ज्योतिर्लिंग यात्रा चालू आहे. तर त्यामध्ये आता ते अ, वेरूळवरून घृष्णेश्वराकडे जाताना आपल्याला भेट दिलेली आहे. आपण प्रयागराजला गेलो होतो त्यावेळेस त्यांनी आपल्याला भेट दिली होती, आपली भेट झाली होती आणि आपली ओळख देखील तेव्हाच झाली होती. तर त्यानंतर ते आपल्याला इथं भेटाय भेटायला आले. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचा प्रवास कसा आहे, स्ट्रगल काय आहे आणि कुठपास कुठून त्यांची सुरुवात झाली होती आणि कुठपर्यंत ते जाणार आहे आणि कुठं थांबणार आहे.
दोन मिनिटात करतो.
कारण त्यांनी दहा वेळेस यात्रा पूर्ण केली आहे आणि आता अकरावी वेळेस आहे. मग हे आणखी कितीपर्यंत कि किती नंबरपर्यंत चालणार आहे हे त्यांच्याच तोंडाने जाणून घेऊ. तर नमस्कार.
नमस्कार.
तर अ, सर्वात पहिले तुमचा परिचय द्या.
अ, जय भोलेनाथ. मी विकास जगन्नाथ शिंदे, मुक्काम पोस्ट वाठार किरोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील एक अ, छोट्याशा गावात मी तिथून दोन हजार पंधरापासून मी बारा ज्योतिर्लिंगची यात्रा हे चालू केली. आता ही नुसती बारा ज्योतिर्लिंगची यात्रा म्हणजे अ, ते नुसती बारा ज्योतिर्लिंग नाही, याच्यात बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा, पर्यावरण वाचवा, प्लास्टिक मुक्त भारत देश, अ, ह्याच्यासाठी बी संदेश देत गेलो मी. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या भारताच्या सर्व टोकावर, जसे की Pakistan border, China border, Myanmar border, Bangladesh border आणि ब- कन्याकुमारी बॉर्डर, इथं आपल्या स्वराज्यांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठ्यांचे आराध्य दैवत त्यांचे बी भगवे झेंडे फडकवून मी बारा ज्योतिर्लिंगची यात्रा करतो.
हं.
ह्याच्यात केदारनाथ दहा वेळा केलं, आधी कैलास ओम पर्वत मी चालू झाल्यापासून चार वेळा केलं, पशुपतीनाथ दहा वेळा केलं, म रामेश्वरम दहा वेळा केलं, श्रीशैलम दहा वेळा केलं, अ, कामाख्या दहा वेळा केलं, त्रिपुरा सुंदरी दहा वेळा केलं. परत अरुणाचल प्रदेश तवांगला सुद्धा बॉ चायना बॉर्डरवर बुमला पास इथे बी छत्रपती शिवाजी महाराजांचे झेंडे लावले. हे असा माझा प्रवास चालू आहे गेली दहा वर्षे. आता ही अकरावी वर्षाची बारा ज्योतिर्लिंग चालू होऊन मी असेच बारा सगळ्या भारताच्या टोकावरती महाराजांचे झेंडे लावून मी अकरा वेळची यात्रा पूर्ण करणार आणि दोन हजार सव्वीसच्या वेळेला परत मी बाराव्या वेळची बारा ज्योतिर्लिंगची यात्रा करून मग पूर्ण बारा वेळा झाल्याचे परत मग माझी यात्रेची सांगता होणार.
तर यामध्ये आपल्याला कोणकोणत्या स्ट्रगल्स ला फेस करावं लागलं, कोणकोणत्या आपल्याला अडीअडचणी आल्या किंवा मग अ, कुठं आपल्याला प्रॉब्लेम आला, कुठले लोक म्हणजे अ, व्यव व्यवहार कसा होता लोकांचा तुमच्या प्रती, तर याच्यामध्ये कुठं तुम्हाला प्रॉब्लेम आला तेवढं सांगू शकाल?
नाही, तसं म्हटलं तर प्रॉब्लेम काय अं, एवढं खास बी आले नाही ते काय नाही ते.
हं,
आणि मी पहिल्यांदा पण छाती ठोकपणे सांगतो की इंडिया is great. मला इंडिया is great तसं नेपाळ पण ग्रेट.
हं, हं,
ह्याच्यात आहे ना मला कधी कुठला दगा फटका किंवा कुठले अडचण तर अशी आलीच नाही. शिवाय मदत होत गेली की लोक काही पैशाच्या रूपात मदत करत होते, तर काही पेट्रोलच्या रूपात, काही जेवणाच्या रूपात, काय राहण्यापासून, म्हणजे हर तरफान जसं जसं त्यांच्या अ, बुद्धीला पटेल अशा पद्धतीने मला लोकांनी मदत करत गेले.
हं, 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 हं,
आणि दुसरी गोष्ट तसं सांगायचं म्हटलं तर दोन हजार सोळाला मध्ये मी अ, छत्तीसगडला गेलो होतो, जगदलपूर जिल्ह्यात अ, दंतेवाडा मंदिर बघायचं होतं मला, दंतेश्वरी मातेचे.
हां हां.
आणि त्यावेळेला मी ज्यावेळेला गेलो होतो तेव्हा तिथं तिथं जवळच तीर्थगड आणि चित्रकूट नावाचे दोन वॉटरफॉल आहेत.
हं,
तर तिकडे निघालो होतो. तर तो पूर्ण एरिया नक्षलवाद्याचा आहे, हे काय माहीत नव्हतं.
हं, हं,
तर ते मला मी पुढे सरळ सरळ गेलो त्यावेळेला ते एक दोघं तिघं बुरखाधारी आले, दोघं तिथं सगळे बांधलेले, ते लांब डा लांबड्या नळ्याचे बंदूक घेऊन.
हं,
तिने पुढून दोघांनी पाठीमागं लागून ते मला गा डोळं बांधून तुम्ही किती लांब नेलं आणि किती लांब नाही काय माहीत नाही, गाडी कुठे ठेवली माहीत नव्हती. तर ती असा त्यांनी ती अं, मला ते हे करून प्रश्न विचारून हे करून त्यांनी बाबा असं असं, मग त्यांना वाटलं की बाबा हे खरं टुरिस्टवाला आहे. मग त्यांनी मग र- रात्र पण झाली होती, मग सहा वाजून गेले होते.
हं. जाऊ द्या. हां,
त्यांनी विचारलं मला की इथनं पुढं बी तुम्ही नाही जाऊ शकत, कारण सगळं जंगल आहे आणि नक्षलवादाचा एरिया आहे, तुमच्या ह्याला धोका आहे. अं, तर ते म्हटलं इथं राहू शकता. मग मी तिथं त्यांच्यापाशी राहिलो. हा हा.
त्यांच्यापाशीच राहील.
आणि दुसरं
तर त्यांनी देखील तुम्हाला सपोर्ट केला तुमचं स्ट्रगल बघून.
हो हो, त्यांनी पण सपोर्ट वगैरे केला.
तर याच्या मागली जी स्टोरी आहे ही कुठून सुरू झालं? जर आपण ती मी तुमच्या तोंडाने तर ऐकलंच आहे, पण आपल्या सर्व पब्लिकला पण ती ऐकायला गेली पाहिजे आणि त्यांनाही समजलं पाहिजे की स्ट्रगल काय असतं आणि हिंदू धर्मात ताकद किती आहे आणि आपल्या जे भगवंत आहे भगवान शंकर महाराज त्यांच्यात किती ताकद आहे हे त्यांनाही कळलं पाहिजे. तर आपण ती स्टोरी दोन शब्दात सांगू शकतो.
आता ते शंकराच्यात किती पावर आहे आणि किती ताकद आहे हे मानवाला तर नाही समजणार आणि समजू बी शकत नाही, कारण जेवढी त्यांची ताकद अं, माणसाला हे मानवासने उबदार आणण्याची बी आणि बरबाद करण्याची बी सुद्धा ताकद आहे.
नाही, ती तर अनगिनत आहे. <laughs> बरोबर
तर त्यांचा आपल्याला काय आराखडा करायचा नाही.
बरोबर
भोलेनाथ ते भोलेनाथच आहे.
बरोबर.
तो विषय असा माहिती का, मी <clears throat> दोन हजार दहाला एक माझा थोडासा पुनर्जन्म झालेला की मला सा साप चावलेला दोन हजार दहामध्ये.
हं, हं.
तर मला डॉक्टरांनी एक आठ तास मृत घोषित केलेलं. तर आठ तासानंतर माझे शुद्ध आली मला आणि माझे डोळे उघडून जसे माणूस झोपेतून उठतो तसा उठून मी बसलो.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग मला भोलेनाथचे स्वप्ने वगैरे पडायला लागले.
हां हां.
मग मी तेव्हापासून मग मी ही बारा ज्योतिर्लिंग यात्रा दोन हजार पंधरापासून चालू केली.
तुमचं जे जीवन आहे, जे पुनर्जन्म झाला ते सगळं भोलेनाथाला अर्पण करण्यासाठी तुम्ही बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा सुरू केली थोडक्यात असं म्हणायला काही हरकत नाही.
हो. नाही, भोलेनाथासाठी आपण अर्पण काय करणार आहे? भोलेनाथच आपल्याला आपण करतात, त्याच्यामुळे भोलेनाथला काय अर्पण करणार?
हां, बरोबर.
आपलं फक्त भोलेनाथाशी काय नतमस्तक होणे एवढंच बस, बाकीचं दुसरं काही नाही.
हं.
तर ही यात्रा आपली संपन्न व्हावी असा आम्हाला आशीर्वाद द्या बस, बाकी दुसरं आपल्याकडून काही नको.
तर खूप खूप धन्यवाद. पण आपल्याला एक गोष्ट मी छोटीशी नोटीस करू अ, करू इच्छितो आणि मी नोटीस केली, तुम्ही करा. गाडीचं पूर्ण एक राऊंड घ्या. तुम्हाला कुठेही या गाडी ही शंभर सी सीची गाडी आहे, पण त्यांनी प्लॅटिना गाडी होती, पण तिचं कुठेही कुठलंही नाव तिथं ठेवलेलं नाही ना बजाज कंपनीच ठेवलं आहे ना प्लॅटिना कंप प्लॅटिना ह्या ब्रँडचं. त्याचं कारण असं आहे की यांनी बऱ्याचशा वेळेस प्लॅट बजाजच्या शोरूममध्ये फक्त सर्व्हिसिंग करून द्या तुमची गाडी, मी जगभर दे भारतभर घेऊन फिरतोय बारा बारा वेळेस, पण मला फक्त एक सर्व्हिसिंग तुम्ही फ्री करून द्या. तेवढीसुद्धा मागणी यांची पूर्ण करून दिलेली नाही, तेवढासुद्धा सपोर्ट केलेला नाही. त्यांच्याच ब्रँडची व्हॅल्यू वाढत होती, त्यांचा ब्रँड हे जग अ, भारतभर घेऊन फिरताय, तरीसुद्धा त्यांनी मदत केली नाही. त्यामुळे त्यांनी सर्व गाडीला भगवा कलर मारून दिलेला आहे. तर अ, माझी प्लॅटिना कंपनीला पण थोडक्यात विनंती राहील आणि तुम्ही पण शेअर करा, प्लॅटिना कंपनीपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आपलं आपण खूप छोटे माणसं आहे, प्लॅटिना कंपनी खूप मोठी आहे मान्य आहे, पण तरीही गेला अ, गेला तर अ, खूप छान होईल. प्लॅटिना कंपनी यांना सपोर्ट करायला पाहिजे, ही माझी मनापासून इच्छा आहे. तर धन्यवाद खूप खूप. अ, पुन्हा एक पुन्हा आपली एक यात्रा बाकी आहे, त्यावेळेस पुन्हा निश्चित आम्हाला भेट द्या, मगच पुढे जा.
जरूर जरूर जरूर.
धन्यवाद, धन्यवाद.
नाही.